मोरया,
मला टाकायचंय.
असाच फिरवतो गणपती आपला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
पुढच्या वर्षी बघ रियांश, आता एक फेरी मारीन तो.
लवकर या. हळूहळू जायला. मित्रांनो, रियांशला व्लॉग, रियांश बोलतो मला व्हिडिओ बनवायचा आहे, तर रियांश व्हिडिओ बनवणार आहे. बघू आता काय बोलतो रियांश. बोल बोल. Good morning.
Good morning.
मी रियांश AjayPawar
मी यांश अजय बाबल तुमचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूबच्या आणि वर
तुमचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलवरती वरती. फायनली रियांश आजीला आणि टॉमीला भेटला आहे. आज दुसरा दिवस आहे गणपतीच्या इथे, आज विसर्जन पण आहे. आणि रियांश मस्त थंड हवेचा आस्वाद घेतोय. अरे काय करतोयस तू, काय शोधतोय रे? आता मागच्या वर्षी तर त्याला आठवतो गोष्टी की मागच्या वर्षी इथे पाणी खेळत होता या पाईपातून, तर बोलतो पाणी चालू करा, पाणी चालू करा. सेम सेम बघ, काही त्याच जागेवर उभा होतो. ओके, यावेळेस तर सीताफळं भरपूर लागलेत, परंतु पिकायला थोडा टाइम आहे. दिवाळी दस दसरा दिवाळीनंतर नाही, दिवाळीला विकतील ना, भरपूरच यावेळेस ऍक्च्युली. तो खाणार आहे सीताफळ खायचं? काय नाही बनवले पोहे आणि लिंबू तोडून आणले झाडावरून, उड्या मारून मारून. लिंबू कमी आहेत यावेळेस. लिंबू का कमी आहे यावेळेस?
मागचं पाणी नव्हतं मागच्या वर्षी, त्याच्यामुळे.
अच्छा, मागच्या वर्षी पाऊस नव्हता तर यावर्षी लिंबू कमी, आता येतील असे.
आता येईन बघ.
आणि रियांश पण काल रात्री जरा एवढा त्रास दिला नाही मला, त्या विचार केला त्या मानाने नीट राहिला. तो फर्स्ट टाइम माझ्यासोबत आहे, त्याच्या म्हणजे त्याच्या मम्मीशिवाय एकटा लांब राहिलाय असा, त्यामुळे ठीक आहे, म्हणजे not bad not bad. हां,
लिंबू.
तुला पोहे खाणार ना तू? पोहे लिंबू खाणार ना? तर मित्रांनो, रियांशला व्लॉग, रियांश बोलतो मला व्हिडिओ बनवायचा आहे, तर आता रियांश व्हिडिओ बनवणार आहे. बघू आता काय बोलतो रियांश. बोल बोल. Good morning.
Good morning.
मी रियांश AjayPawar
मी यांश अजय बाबल
तुमचं स्वागत करतोय
तुमचं स्वागत करतोय
माझ्या यूट्यूब चॅनलवरती
माझ्या यूट्यूबच्या आणि वरती.
वरती. आज मी आणि पप्पा, बोल, मी आणि पप्पा
हां मी आणि पप्पा
आमच्या गावी आलेलो आहे.
हां
बोल, गणपतीसाठी आमच्या गावी आलेलो आहे.
गणपतीसाठी हां
आणि आम इकडे मी पहिल्यांदा पप्पांसोबत आलेलो आहे, मम्मी नाही आहे. बोल.
पप्पा सोबत आलो, मम्मी नाही आहे.
हा, खूप मजा करतोय आम्ही दोघं.
खूप मजा करतो आम्ही.
अरे बस, तुझा बाकी व्हिडिओ तुझा.
चला मी आणि रियांश जरा बघतो विहिरीत पाणी किती आहे. तर आम्हाला विसर्जन तर विहिरीत करायचं आहे. विहिरीमध्ये पाण्याचा अंदाज घेऊया, कसं करायचं विसर्जन, काय करायचं. ओके, विहीर एकदम कडेकाट पाण्याने भरली आहे, एकदम भारी, खूप छान, खूपच छान.
ते माझ्या कार्यात होते.
ते रियांश पाणी भरतोय, पाणी भरायचं. हां
पाणी भरायचं पप्पा ना.
ऐकत नाही, बोलतो मला पाणी भरायचंय. शेतामध्ये पाणी भरतो. हां तुला भरता येणार आहे का? हां काय करायचं, मला पकडणार आहे का? रियांश मी पकडापकडी खेळतोय. रियांश मला पकडतोय. कुठे गेला रियांश? पकड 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 पकड, भागो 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 भागो. रियांशला पकडायचंय, रियांशला पकडणार आहे मी. मी आलो आलो पकडायला आलो आलो. कुठे गेला, कुठे गेला? अरे भॉ करतो मला, थांब. पकड पकड याला पकड, पकडा रियांशला पकडा. आलो मी, आलो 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 आलो. हो हो. तर रियांशला घेऊन वरच्या घरात चाललोय, टेरेस वरती. चलो let's go. हळू जा, हळू चढ. चल चला, दरवाजा उघडा, दरवाजा ओपन कर, दरवाजा उघड. थांब मी उघडतो. लागेल हाताला लागेल, सोड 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 सोड. चल चल पुढे वरती. ओके रियांश आलाय टेरेस वरती. काय रियांश इकडे
आपण कुठे? आप्पा आप्पा हे
कोणाला शोधतोय?
मम्मीला कुठे आहे? खाली जायचं
चल तिकडे वरती, अजून वरती जायचं आपल्याला.
कुठे?
ओके अच्छा इथे हे बघ, इथे बोल आहे आपल्याला. इथे कॉर्न कॉर्न घ्यायला ना तुला, कॉर्न पाहिजे ना, मका घ्यायला जाऊ आपण. हा आणि तिकडे हे पण आहे भुईमुग, शेंगा खायच्या ना तुला, मी घेऊन येतो थांब.
बाबा कॅटच कुठे?
कोणती
कॅट
कोणती कॅट,
ती वरती आहे ना.
कोणती वाली कॅट कुठे आपल्याकडे? कॅट नाहीये.
नाही.
रियांश ना जे युट्यूबवरती जुने व्हिडिओ बघतो माझे, त्याला ते आठवतं, ते बघतो ना घरी, तर तो तेच बोलतो की कॅट कुठे आहे? बोलतो आप्पा कुठे गेले बोलतो. नाही रियांश? हा काय बोलला तो, आप्पा कुठे? इकडे सामान ठेवले सगळं आपण.
तो बाबा आपल्याला जायचं खाली.
चल खाली उतर.
आपण वर माझे
लिंबू पाहिजे? काय पाहिजे तुला? कुठे लिंबू?
किती वाटीच आहे
वरती आहे लिंबू. बाळा अजून लिंबू आले ना जास्त रे. लिंबू पाहिजे बोलतो लिंबू. रियांश मला काय दिसत नाही, तो तिकडे वरती आहे, खूप वरती आहे. आहे दोन चार आहेत. कसा काढायचा पण तो? हा
ते ना.
मी काढतो, पाईप नाही काढतो मी. आज तू पकडा, इथे उभा राहा, इथे उभा राहा, इथे मी आणतो, पाडतो. एक तर दिसलाय मला, तर निघायला पाहिजे. रेडी रियांश, पकडा. पडला बघ. नाही पडला, नाही पडला, नाही निघत रे, कडक आहे. निघाला बघ. हे भेटला भेटला भेटला. दाखव, बघू बघू. लेमन,
हा लेमन, लिंबू लिंबू
लिंबू. हा तुला खेळायला पाहिजे का लिंबू? काय रे, खेळायला पाहिजे होता. बारा वाजले, जेवण करून घेऊया. चल रे, जेवायचं. आजीने जेवायला बोललं ना,
नको ना आता नाही
मग कधी जेवायचं? चल चल चल, मी चालू जेवायला.
घेतो रे.
छान वातावरण आहे इकडे आज, खूपच मस्त वाटतं एकदम. रियांश तर मस्त खेळतोय. चला जेवण करून घेऊया. मी चालू जेवायला रियांश, बाय. ते आहे विसर्जनाची वेळ. आता रियांश पण रेडी झालेला आहे आणि आता आम्ही करणार आहोत विसर्जन. गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं ना आपल्याला, विहिरीमध्येच करणार आहे आम्ही.
हम्म.
आणि आई शेवटची तयारी करते बाप्पाची विसर्जनाची. जायचं आपण जय बाप्पा करायचं. आणि आईने बघा घराला काय मस्त छान तोरणं लावले.
आता नंतर बाहेर जायचं.
कुठे? घराला खूप छानच तोरणं लावलेत ऍक्च्युली, खूप मस्तच आहेत, खूप सुंदर सुंदर असे तोरणं लावलेत.
एका नंतर तोरण जाऊ दे.
हम्म चल करा, चल आता रियांश, चल.
ते माझं
गणपती बाप्पा मोरया.
पेढे घ्यायचे, हे फळाचं घ्यायचे,
त्याचं ते
काय करायचं आई?
फळ घ्यायची पेढे.
त्याचं ते.
पेढी घेऊया, चल. सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर. विसर्जन करायचंय पण आता आम्ही आहोत तिघच आणि रियांश काय ऐकत नाही. जे रियांश, मी आणि आई. तर बाप्पाला घ्यायचं, आईला बोलू रियांश चप्पल घाल, म्हणजे तो चालत चालत आपल्यासोबत येईल आणि मी बाप्पाला घेतो आणि आपण मस्त विसर्जन करूया आज. चला तर बाप्पांना मी उचलतो डायरेक्ट. तुम्हाला मग पुढे विहिरीवरतीच व्हिडिओ दिसेल, कारण मध्ये व्हिडिओ काढायला कोण नाहीये.
रियान चाल.
चल गणपती बाप्पा, चल रियांश.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
तेच बोल.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोया.
मंगलमूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
हा, तू करा.
मी कर
हा करा.
मी कर थांब ना.
करा करा, कोणीतरी करा पटकन.
केली ना, तिला करू दे आता.
रेस बाजू.
रियान बाजू दीदीला करू दे.
गँग आली शाही सगळी.
ए,
मग
रेस तुझे
कुठून आलाय?
खाली पा धसकट धुसकट.
फ्रेंड्स आले. उलट उलट, सरळ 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 असं करायचं. हां, मंगल मूर्ती.
हा. मोरया.
मोया.
उंदीर मामा की.
जय.
गणपती बाप्पा.
मोरया.
पुढच्या वर्षी.
बस बस बस, लवकर या.
मी टाकलं.
हा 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 सोडू.
रेडी? सोडू खाली. बोल गणपती बाप्पा.
हा मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
सोड नाही.
हम्म.
मला सोडायचं आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. धर धर धर, तू कर आता मला काय नाही.
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
मोरया.
मला टाकायचंय.
मंगलमूर्ती. असाच फिरतो गणपती आपला.
गणपती बाप्पा.
मोरया. चला झालं.
मंगल मूर्ती.
मोरया. पुढच्या वर्षी लवकर.
लवकर या.
बघ रियांश, आता एक फेरी मारीन तो.
हळूहळू जायला, सरळ जातो खाली.
सरळच जातो दरवर्षी सरळ.
अरे फुलं गेली, फुलं घेऊन चालले.
पुढे घेऊन चालला. ठीक आहे, जास्वंदीचे.
हम्म.
आवडती त्याची. फुटलं.
घरी येतोय. ते बाप्पा कुठे गेले?
बाप्पा.
गावाला गावाला.
गणपती बाप्पा कुठे गेले?
गणपती बाप्पा तिकडे साईड पाण्यामध्ये.
कुठे? पाण्यामध्ये गेले. अच्छा,
मला पण टाकायचंय.
चला आता आम्ही तिघ, मी रियांशला घेऊन आई आम्हाला दाखवते. आम्हाला मका मका तोडायला जायचंय. थोडं भुईमुग तोडून थोडं खाऊया आज जरा, मस्त शिजूया. नाही तर मग भाजायचं का शिजवायचं? चल उचलून घेऊ येतो तू. चल ये, चल ये ये बेटा. तू चालेल ना, तर उचलायची गरज काय नाही बोलतो.
तुला बोल.
ये चला मग, चला तोडूया. अरे बर्ड्स कुठून आले एवढे? रामफळ तर खूपच मोठं झाले हा. काही मला बरोबर आहे की यावर्षी ऍक्च्युली पहिल्यांदा असं झालं का काही मी गणपती म्हणजे एक वर्षानंतर आले हा, पुढे एक वर्षानंतर आलोय. असं कधीच होत नाही. वर्ष तुम्ही चार पाच वेळा येतोच, आता यावेळी जमलं नाही यायला. तर काय करायचं, भूमी तोडायचं. आम्ही आता चाललोय कापसा कपाशीमधून. इकडे पूर्ण मका आहे. ओ my God, किती फ्लावर्स आहे कुठे आहे?
हे बघ ना तिथे.
हा हो का? अच्छा अच्छा, मजा येते. ओके रियास इकडून साईड तू
इकडून येते उड्या कुठं चालला?
ओके, तिथे भुईमुग आहे. चला थोडा शेंगा खाऊया मस्त. तिथे भुईमुग आहे, शेंगा कुठे तोड कुठे तोडायची आई? हा एक एक तोडाई. ओके, कोवळा अजून झालं नाही वर हो.
नाही. नाही.
हम्म
अजून घेऊ?
हा घे ना थोडा अजून घ्यावं लागेल. जा जा, काय नाही, जा जा सरळ आजीकडे जा, जा लवकर. काय आलं? चाललो आहे मका काढायला. रियांशला कॉर्न खायचा आहे, कॉर्न. क्रिस्पी कॉर्न खाणार? क्रिस्पी कॉर्न
आसपास नाही.
सॉस, इथे सॉस भेटणार आहे का आपल्याला आता?
तिकडे खाय.
कुठे?
कोण तिकडे खाय?
चल बघूया कुठे मका. चला मका तोडूया. हे वाले
वो तिकडे बघ.
थांब,
किती घ्यायची?
दोन तीन घे. किती खाणार आहे आपण? तोडले
चला काय
बस झालं. काय घेतलं आजीने? कॉर्न.
कोण?
चला एवढे कॉर्न बस झाले. तीन तीन कॉर्न.
चल ना.
चला आता घरी जाऊन खाऊया. हा चालेल.
नको.
चला पटापट भुईमुग तोडूया, मस्त बॉईल करून खाऊया. या इकडे शेंगा तोडायच्या आपल्याला. ये हे बघ, शेंगा सोलून झाल्या आहेत. आई आता कणसं सोलते आणि मी माझं शेंगा धुतोय पाण्यामध्ये. आता शेंगा असं धुवून झाल्यानंतर मस्त बॉईल करून मस्त खायचं नाही रियांश?
हम्म.
हा हे आजीकडे काय?
आजी रे हे हाया.
बरी मग काय.
हम्म मका चांगली.
चल ना, तुम्ही मला बघा, तुम्ही मला बघा ना.
जर पकडू रेडी येऊ पकडू?
हा.
आलो मी आलो. पकड पकड पकड. अरे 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 ए पकडला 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 पकडला. पळाला पळाला. चल दाखवतो कुठे आंबा आहे. दिसले का? दिसले काऊ दिसली? किती काऊ आहे? किती काऊ आहे ना? हम्म काय चल ये ये काव कुठे? हे छोटे छोटेवाला काव, व्हाईट कलर
आपलं आपलं हे गाव त्या त्याचा होतं का ना.
काव काव. फोटो काढू कोणाचा? ते कावचा फोटो काढू काढू काढला काढला. टोटल मोज मोज one two three four five six seven
One two three four six seven eight nine ten.
seven सेवनच आहे. सेवन आहेत ना आपल्याकडे टोटल.
अरे आपलं हे काय?
थोडंसं पाणी आहे तर बघू पाण्यात खेळतो घरी रियांश. ओढ्यामध्ये गाव आमच्या शेतामध्ये ओढ्याला पाणी आहे.
पप्पा चप्पल का
काय ना चप्पल राहू दे, चप्पल काय नाही होत, चप्पल जाऊ दे. ये चल पाण्यात जायचं, पाण्यात तसं डायरेक्ट जायचं. चप्पल घालून जा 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 चल माझ्यासोबत चल. ये थंड पाणी आहे, ते थंड आहे. ये अरे काय मला पाण्यात खेळून चालला आता घरी. हा घर काय ए आपलं घर कसं आहे? छान दिसतं ना इथून.
एकदम
हम्म
एक ग्लास पिलं होतं गोड.
अच्छा इथेच गोट होती. आणि मक्का रेडी झालेले आहेत. गरमागरम गरम गरम.
गरम गरम.
ही पाणी गरम आहे. ये बेटा.
ते
हा याच्यावर
हा
खायला
ये ये रे माझ्याजवळ, तुला फोडून देतो मी सगळं.
गरम आहे.
गरम, it's very hot बेटा, सिट डाऊन.
पप्पा त्याच्या बाकीचं काढ ना.
काय हो गरम आहे, थांब.
हा तुम्ही आता मी बाहेर
पप्पा हे काय आहे?
काय रे ये आपल्या शेंग खायची बघ. ऊ मी काय खातोय बघ, ये बघ. वा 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 मस्त. ये बेटा,
धर. जा. पप्पाकडे दे. तू नको रिकामी जास्त करू.
उकडलेला शेंगा, वा. हम्म यम्मी रियांश. मीठ लाव, मीठ लाव. हम्म, लिंबू लाव, लिंबू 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 दे लावून. हम्म चोळ लाव त्याच्यावरती. Very good very good. बस थांब, मी खातो, मला ट्राय करू दे. आता विसर्जन झालंय, आता रियांश आणि मी निघतोय घरी जायला परत डोंबिवलीला. हा यायचं ना आता ट्रेनने परत डोंबिवली आपल्या घरी तिकडच्या ट्रेनने जाऊया.
कोते कोते.
आता आजीला बाय करायचं आपल्याला. चला आजीला बाय करा, चला चला आजीसोबत, आजीचा पाया पडा, चला चला उठा.